पाथर्डी तालुक्यातील चिंचोंडी शिराळ येथील एका डॉक्टरने स्वतःचा दवाखाना व मेडिकल चालवण्यासाठी चिचोंडी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाची बनावट सही व लेटरपॅड तयार करून ग्रामपंचायत प्रशासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित डॉक्टरवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी चिचोंडी येथील विवेक सखाराम आटपाडकर व मंदा विवेक आटपाडकर यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसून या डॉक्टरवर कारवाईची मागणी केली आहे. चिचोंडी येथील एका खासगी डॉक्टरने स्वतःच्या दवाखान्यासाठी व मेडिकलसाठी ना हरकत मिळवण्यासाठी तत्कालीन ग्रामसेवकाच्या नावाने बनावट ना हरकत दाखला तयार करून त्यावर ग्रामसेवकाची बनावट सही करून एकट्या चिचोंडी ग्रामपंचायतीचीच नव्हे तर संपूर्ण प्रशासनाची फसवणूक केली. असे असताना देखील संबंधित डॉक्टरवर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. तालुका व जिल्हा प्रशासन या डॉक्टरला पाठीशी घालत आहे का? तत्कालीन ग्रामसेवकाने स्पष्टपणे सांगितले आहे की वादग्रस्त डॉक्टरकडे असलेल्या पत्रावरील हस्ताक्षर सही माझी नसल्याने वरिष्ठांना कळवलेले आहे. तरी देखील या डॉक्टरवर प्रशासन फसवणूक केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा का दाखल करत नाही असा सवाल विवेक आटपाडकर यांनी उपस्थित केला आहे. यापूर्वी देखील जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो होतो, त्यावेळी वरिष्ठांनी निश्चित कारवाई करू असे आश्वासित केले, परंतु पुढे कोणतीही कारवाई झाली नाही. आता पुन्हा एकदा जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याची वेळ आली आहे. खोटी कागदपत्र सह्या करून प्रशासनाची फसवणूक करणे गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. असे असताना देखील संबंधितांवर कारवाई का होत नाही याबाबत आटपाडकर यांनी आश्चर्य व्यक्त केलंय.
हां, बोल.
नमस्कार, मी विवेक सखाराम आटपाडकर, ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायत आपलं चिचोंडी शिराळा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून या ठिकाणी ग्रामस्थावर आणि ग्रामपंचायतच्या हद्दीतील रुग्णावर आणि माझ्यावर काही अन्याय झालेला आहे. या ठिकाणी नामदेव शिरसाट हा बी एच एम असून यांनी वैद्यकीय व्यवसाय हा बेकायदेशीरपणे चालू केलेला आहे. यांनी ग्रामपंचायतचे बनावट शिक्के बनवून Maharashtra शासन, अन्न औषध प्रशासन आणि आरोग्य विभाग यांची फसवणूक करून तो बेकायदेशीर दवाखाना चालवतो. त्या ठिकाणी तो होमिओपॅथिक असताना ॲलोपॅथीची अनुभव नसताना प्रॅक्टिस करतो. यामुळं अनेक रुग्ण त्याच्या दवाखान्यात दगावलेले आहेत, काहींना अपंगत्व आलेले आहे. त्याशिवाय मेडिकलसुद्धा तो चालवतो. मेडिकलसुद्धा त्यांनी बेकायदेशीर चालवतो. त्या ठिकाणी हो गर्भपातासारखी, बी पी, शुगर असे औषधं डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय विकत आहे आणि देत आहे. त्याबद्दल मी निवेदन अन्न औषध प्रशासन, आरोग्य अधिकारी, त्यानंतर पोलीस प्रशासनाला वेळोवेळ मी अर्ज दिलेले आहेत. होमिओ काउन्सिल मुंबई, मुंबई अन्न औषध प्रशासन नाशिक या ठिकाणी मी अर्ज, तक्रार अर्ज, माहिती अधिकार असे अनेक अर्ज दिलेले आहेत. म काही अधिकाऱ्यांनी, आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला चु समाधानकारक व चुकीची माहिती देऊन त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण मी उपोषणाला अशासाठी बसलेलो आहे, आमरण उपोषणासाठी, की गावातील जे रोग रुग्ण आहेत त्यांना न्याय मिळावा यासाठी रुग्ण बसलेलो आहे. आणि या डॉक्टरचं लायसन, मेडिकलचं लायसन रद्द करून त्याला त्याच्यावर फौजदारी कारवाई करण्यासाठी Maharashtra ची शासनाची त्यांनी फसवणूक केलेली बनावट दाखले देऊन, तर जिल्हा परिषद आणि Maharashtra शासन आणि पोलीस प्रशासनाने त्याच्यावर फौजदारी कारवाई करावी, हा मला न्याय मिळवून द्यावा, तरच मी उपोषण सोडील. धन्यवाद. माझ्यावर अन्याय झालेला आहे, तो अन्याय मला न्याय मिळवून देण्याचं काम Maharashtra शासनाने द्यावं ही माझी जाहीर नम्र विनंती आहे. आणि ग्रामपंचायत चिचोंडी तेथील जे रुग्ण आहेत यांना याच्या हिंसक ता तावडीतून सुटका करावी ही आयुष्यमान भारत आरोग्य अधिकारी यांना माझी परवानगी आहे. या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर जातीने कारवाई करावी ही माझी ग्रामपंचायत चिचोंडी त्यांच्या वतीनं आव्हान आहे.